प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सुस्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून सहर्ष स्वागत करीत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही सादर करीत आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शूरवीर मावळ्यांच्या पराक्रमाची यशोगाथा. यशोगाथा शूरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पराक्रमाची. स्वराज्य वाढत चाललं होतं. भगवा ध्वज गड किल्ल्यांवर डौलानं फडकत होता आणि घडायला नको तेच घडलं. दोन मार्च सोळाशे साठ आदिलशहानं अफजल खानच्या वधानंतर सिद्धी जोहरला स्वराज्यावर आक्रमणाला पाठवलं. त्यावेळी शिवराय पन्हाळगडावर होते आणि हीच वेळ साधून प्रचंड सैन्याने सिद्धी जोहरनं पन्हाळा गडाला वेढा घातला आणि त्या वेढ्यात आपले राजे अडकून पडले. पन्हाळगडच्या वेढ्यातून बाहेर पडण्याची शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. हा वेढा फोडून विशाळगडाकडे जाण्याचं ठरवलं आणि अखेर दिवस ठरला बारा जुलै सोळाशे साठ, आषाढी पौर्णिमेची रात्र. रात्री दहाच्या सुमाराला शिवराय पन्हाळगडावरून निघाले. काही अंतर पुढे गेल्यावर आवाज आला, राजे गनिम आले, गनिम आले. बाजीप्रभूंनी शिवरायांना सांगितलं, राजे तुम्ही तीनशे सैन्य घेऊन विशाळगड जवळ करा आणि गडावर पोहोचल्यावर तोफांचं पाच बार द्या. पण शिवाजी राजे म्हणाले, गेलो तर सगळेच जाऊया बाई, नाहीतर लढू काय होईल ते होईल. तेव्हा बाजी म्हणाले, राजे राजे लाख मेले तरी चालते, मेले तरी चालते, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोहोचत नाही तोवर एक पण गनिम या खिंडीतून पुढे सोडत नाही. आणि राजे विशाळगडाकडे रवाना झाले. बाजीप्रभू मावळ्यांना लढण्याचं बळ देत होते, सांगत होते, कसे जिंकणार आपण? तेव्हा फक्त राजाने ऐकला, या दरडीच्या छातावर पाय देऊन उभे राहा आणि लढा. घामाच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत लढा. मी मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजाला वाचवलं तर या गोड खिंडीच्या दगडा दगडावर तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुम्हाला तुमचा हक्क हक्काने मागता येईल. आणि त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य, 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 स्वराज्य. आणि एकच गर्जना झाली, हर हर महादेव. सगळे मराठा सैन्य सिद्धी जोहरच्या मोगल सैन्यावर तुटून पडले आणि सगळी पावनखिंड लाल गच्च. तब्बल एकवीस तास चालून शरीर थकलेल्या स्थितीत असतानाही बाजी आणि त्यांच्या मावळ्यांनी मोठ्या हिमतीनं सहा ते सात तास खिंड लढवली. धारातीर्थी पडलेले बंधू फुलाजी रायजी बांदल, जखमी झालेले स्वतःचं शरीर, या कशाचंही भान बाजींना नव्हतं. महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचं कान होते. तोफांचा आवाज ऐकेपर्यंत ते दोन्ही हातात तलवार घेऊन प्राणाची बाजी लावून लढत होते. खिंडीमध्ये जणू साक्षात महादेवांचा रुद्रावतार प्रकटलेला होता. शिवाजी महाराज विशाळगडावरती सुखरूप. त्यांनी मावळ्यांना सांगितलं, तोफा पेटवा आणि आमचे बाजी आमचे वाट बघत असतील. तोफा पेटवल्या गेल्या. तोफांचा आवाज बाजींच्या कानावरती पडला. बाजी म्हणाले, तोफ तोफ, माझा राजा पोचला, माझा राजा पोचला. शंभू महादेवा, पोचला राजा, पोचला. अरे अरे, त्यांनी समाधानानं प्राण सोडला. मराठी सैनिकांच्या अभूतपूर्व अशा पराक्रमानं आणि बाजींसारख्या स्वराज्य निष्ठेच्या पवित्र रक्तानं घोडखिंड पावन झाली, म्हणून तिचं नाव पावनखिंड झालं. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना आमचा मानाचा मुजरा. आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्राशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय.